मित्रांनो, मराठा समाजाला विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आंच्या विचारांची गरज आहे. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, याचं विश्लेषण मी शेवटी करणार आहे आणि खूप महत्त्वाचं असं विश्लेषण आहे. त्याच्या अगोदर चालू घडामोडी काही पाहू. त्यामध्ये सर्वात पहिली घडामोड आहे म्हणजे Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्यामधील भांडणं किंवा त्यांच्या पक्षामधील किंवा त्यांच्या कार्यकर्त्यामधील आपापसामध्ये जे नकली भांडण सुरू आहे त्याच्याबद्दल, आणि त्यानंतर Raj Thackeray यांनी sharad pawar यांच्यावर जो आरोप केलेला आहे की sharad pawar यांना महाराष्ट्रामध्ये दंगल घडवून आणायची आहे. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्वच प्रस्थापित पक्षांना टार्गेट केलेलं आहे. त्यामध्ये uddhav thackeray आहेत, sharad pawar आहेत, काँग्रेस आहे, भारतीय जनता पार्टी आहे, सगळेच पक्ष आहेत आणि अशामध्ये या सर्वच पक्षांचे धाबे दणाणलेले आहेत. मी तुम्हाला कालच कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की Raj Thackeray हा सेळपट नेता आहे आणि वाघांचा नेता शिळी असू शकत नाही. अगदी त्या पद्धतीने मराठ्यांचा येथील बहुजनांचा नेता Raj Thackeray कधीही होऊ शकत नाहीत. येथील केवळ मराठाच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाचा, दलितांचा, मुस्लिमांचा नेता Raj Thackeray कधीही होऊ शकणार नाही, कारण या प्रश्नांची या Raj ठाकरेला कसलीही जाण नाही, जाणीव नाही. अशामध्ये Raj Thackeray यांनी जो sharad pawar यांच्यावर जो आरोप केलेला आहे तो अत्यंत चुकीचा जरी असला तरी सुद्धा मित्रांनो तो आरोप ठरवून आहे आणि त्यामध्ये sharad pawar आणि Raj Thackeray यांचं साटलोट आहे. Raj Thackeray आणि sharad pawar हे एकमेकांचे पाहुणे आहेत आणि त्या अनुषंगाने ते एकत्रित मिळून राजकारण करत असतात आणि ठरवून राजकारण करत असतात. मित्रांनो, गावगाड्यामध्ये मी स्वतः गावगाड्यामध्ये राहणारा माणूस आहे, खेडेगावामध्ये राहणारा माणूस आहे. आमच्या शेजारी राहणारे ओबीसी आहेत, आमच्या शेताला शेत ओबीसींचं आहे आणि आमच्यामध्ये कसलाही वादविवाद नसून एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आजही आम्ही आहोत, भविष्यातही असणार आहोत. त्यामुळे ज्या पद्धतीचं वर्णन Raj Thackeray करत आहेत अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अजिबात नव्हती, नाही आणि राहणार नाही. आणि त्यामुळे सध्या मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे निजामी मराठ्यांच्या विरोधामध्ये, प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधामध्ये जे आंदोलन उभा केलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं असं आंदोलन आहे. त्यामुळे या आंदोलनाला जर योग्य दिशा द्यायची असेल तर याला बाबासाहेबांच्या विचारांची गरज आहे आणि हे मी अत्यंत जबाबदारीने नोंदवत आहे. मित्रांनो, ते कसं ते सांगणारच आहे. त्याच्या अगोदर आपण Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जे भांडण झालेलं आहे ते सुद्धा नकली भांडण आहे हे लक्षात घ्या. एकंदरीत काय तर यांचा जो जनाधार आहे तो हळूहळू संपत चाललेला आहे आणि हा सर्व जनाधार मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे एकवटत आहे आणि हे कुठंतरी या लोकांना अडचणीचं वाटत आहे. आणि त्यामुळे आज जेवढे काही मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये जेवढे काही दौरे निघत आहेत, खास करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये जेवढे काही दौरे निघत आहेत याचं विश्लेषण या अनुषंगाने करणं गरजेचं आहे. हे खूप मोठं षडयंत्र आहे, मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. मराठ्यांना तुम्हाला हिनवतील, तुमच्या विरोधात षडयंत्र करतील, तुमच्या विरोधात माणसं उभा करतील, आपलीच काही माणसं तुमच्या विरोधात बोलतील, ते सुरू सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने मराठा समाजाला धर्माचा दाखला देतील, बांगलादेशमध्ये काय सुरू आहे असं सांगतील आणि अशा पद्धतीने मराठा समाजाचा लढा धार्मिक गोष्टीकडे नेण्यासाठी प्रयत्न करतील. परंतु मित्रांनो, आपल्या टार्गेटवरून विसरू नका, मराठा समाज या राज्यामध्ये कधीही राज्यकर्ती जमात राहिलेला नाही. एक एक्सेप्शन फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ जर धरला, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य सुद्धा केवळ मराठ्यांचं नव्हतं, तर अठरा पगड जातीचं, सर्व जाती धर्माचं ते स्वराज्य होतं. केवळ मराठ्यांची अशी सत्ता या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत नव्हती. आणि मित्रांनो, हे मी तथ्याच्या आधारे बोलत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः म्हटलेलं आहे, मराठा समाज हा राजकीय दृष्ट्या बॅकवर्ड आहे, पाठीमाग आहे, राजकीय दृष्ट्या त्याची पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाही, असं विधान स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. जरी शाहू महाराज त्या काळामध्ये राजे होते, सयाजीराव महाराज गायकवाड राजे होते, परंतु मित्रांनो त्यांचं धोरण सुद्धा मराठा केंद्रित नव्हतं, तर सर्वसमावेशक असं त्यांचं धोरण होतं. त्यामुळे मराठा केंद्रित असं राजकारण मित्रांनो या देशामध्ये याच्या अगोदर कधीही उभा राहिलेलं नाही. आणि ही गोष्ट विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar नमूद करतात. राजकारणाचा लोकशाहीमध्ये त्याचा फायदा घेऊन, बहुमताचा फायदा घेऊन आपल्याला त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा करून घेता येईल हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मराठ्यांनी शिकणं गरजेचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे राजकारण केलं, त्या राजकारणातून त्यांनी जे साध्य केलं त्याचे फलित आज आपण पाहत आहोत. आज त्यांनी काही प्रमाणात फुल ना फुलाच्या पाकळी प्रमाणामध्ये येथील शोषित, वंचित, दलित समाज पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे हक्क आणि अधिकार संविधानिक दृष्ट्या बांधून घेतलेले आहेत, कायद्याच्या दृष्टीने बांधून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने एक ऐतिहासिक काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तसं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका सुद्धा सर्वसमावेशक आहे. सर्वांसाठी प्रथम भारतीय अंतिम भारतीय या पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथील प्रत्येक नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी काम केलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा इच्छा आहे की येथील मराठा समाजाने हे राजकारण ताब्यात घेऊन त्याचा स्वतःला फायदा तर करून घ्यायचाच, त्याचबरोबर इतर समाजाला सर्वांना सुद्धा त्याचा फायदा द्यायचा. आणि आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्वप्न आतापर्यंत एकाही राजकीय नेत्याने पूर्ण केलं नाही. आतापर्यंत एकही मराठा नेता या राज्यामध्ये उदयास आला नाही. यशवंतराव चव्हाण असतील किंवा अन्य मराठा मुख्यमंत्री असतील, यांनी मराठा समाजासाठी काहीही केलेलं नाही. त्यांनी सर्वसमावेशक राजकारण केलं आणि शरद पवारांचं राजकारण तर पूर्णतः मराठ्यांच्या विरोधामध्ये असणारं राजकारण आहे. केवळ काही ठराविक राजकीय घराणे सोबत घेऊन मराठ्यांचा, सर्वसामान्य गरीब रयतेच्या मराठ्यांचा केवळ वापर करून घ्यायचा, शोषण करायचं, अशा पद्धतीचं राजकारण sharad pawar यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, ही व्यवस्था समजून घेणं गरजेचं आहे. आणि आज या राज्यामध्ये प्रत्येक पक्षावर, प्रत्येक राजकीय नेत्यावर, प्रत्येक घटकावर आर एस एसचा कब्जा आहे, देवेंद्र फडणवीसचा कब्जा आहे. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीसच्या या विघातक ब्राह्मणी राजकारणाला छेद देण्याचं काम केवळ मनोजदादा जरांगे पाटील करू शकतात, दुसऱ्या कोणामध्ये ती क्षमता नाही. आणि त्यामुळे जेवढे काही बहुजन आहेत, यांनी जे शिवराय फुले शाहू ambedkar या विचारधारेला मानतात, त्या सर्वांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं जात, धर्म, पंथ भेद विसरून एकत्र येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, मराठ्यांचं आणि सोबतच बहुजनांचं कल्याण होणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी बाबासाहेबांचा विचार महत्त्वाचा आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.